आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो मालिकेतून लोकप्रियतेच्या शिखरावर पोचला, पण या अभिनेत्यावर एकामागून एक संकट आली. आधी ब्रेन स्ट्रोक आणि मग पॅरालिसिसचा अटॅक. या संकटांमुळे तो पूर्णपणे खचून गेला. या संकटांविषयी बोलताना या अभिनेत्यानं सांगितलं की दिवसामागून दिवस गेले आणि आज त्या गोष्टीला वर्ष झालं. हे वर्ष खूप म्हणजे खूप काही शिकवून गेलं. खूप गोष्टींचं महत्त्व शिकवून गेलं. कारण मागच्या वर्षी याच दिवशी मला ब्रेन स्ट्रोक येऊन पॅरालिसिसचा अटॅक आला होता. काही वेळासाठी डॉक्टरने सुद्धा गॅरंटी सोडली होती. भावाचे रडून हाल. जीवन मरणाच्या दारात असताना एक वाटत होतं की मला माझ्या मित्रांना खूप काही सांगायचं आहे, त्यांच्याशी खूप बोलायचं आहे, हसायचं आहे, मजा करायची आहे. माझ्या बायकोची काही स्वप्न ती पूर्ण करायची आहे. वीराला शाळेत जाताना बघायचं आहे. माझं एवढंच आयुष्य होतं. पण ते म्हणतात ना, आपण कुठेतरी चांगली कामं करतो ते कामी येतं. तसंच काहीसं झालं. देव माझ्यासोबत होता. आज हा अभिनेता सुखरूप आपल्यासमोर आहे आणि त्यासाठी त्याला त्याच्या मित्रांची मोलाची साथ मिळाली आहे. हा अभिनेता आहे लग्नाची बेडी, सावळ्याची जणू सावली या मालिकेतील suprit kadam. सुप्रीतचं लग्न झालं असून त्याला एक मुलगी देखील आहे. तर मग तुम्ही savlyachi janu savali ही मालिका बघता का? तुम्हाला या मालिकेतली जोडी आवडते का? या मालिकेबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.